नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीवर. तर स्टेट बोर्ड सिरीजमध्ये आता आपलं अकरावीचा इतिहास चालू आहे आणि अकरावीच्या इतिहासातलं हे चौथं लेक्चर आहे. याआधी आपण सहावीचा इतिहास कंप्लीट केलेला आहे आणि अकरावीचे देखील तीन लेक्चर झालेले आहेत. जर तुम्ही ते बघितलं नसेल तर ते नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही या सिरीजशी जोडलेले राहाल. तर सुरू करूया आपल्या लेक्चरला. हडप्पा संस्कृतीचा ऱ्हास झाल्यानंतर भारतीय इतिहासात एक नवीन टप्पा सुरू झाला. इसवी सन पूर्व पंधराशेच्या आसपास ऋग्वेदाची रचना झाली असे मानले जाते. ऋग्वेद हे जगातील सर्वात प्राचीन वाङ्मय मानले जाते आणि त्यातून अस आपल्याला त्या काळातील समाज, धर्म आणि जीवनपद्धतीबद्दल माहिती मिळते. लोकमान्य टिळक यांनी मात्र एक वेगळं मत मांडलं होतं. त्यांना म्हणजे त्यांनी ग्रहताऱ्यांना गतीचा अभ्यास करून वैदिक संस्कृती इसवी सन पूर्व सहा हजार वर्षांपूर्वीच्या अस्तित्वात होती असं त्यांनी सांगितलं. म्हणजेच वैदिक परंपरा अत्यंत प्राचीन असू शकते हे त्यांनी दाखवून दिलं. याशिवाय पाश्चात्य अभ्यासकांनी संस्कृत, लॅटिन आणि ग्रीक या भाषांमधील साम्य लक्षात घेऊन इंडो युरोपियन भाषागट ही संकल्पना मांडली. यावरून असं लक्षात येतं की आपली वैदिक संस्कृती हे केवळ भारतापुरती मर्यादित नसून तिचा भाषिक आणि सांस्कृतिक संबंध जगातील अनेक प्राचीन संस्कृतींशी जोडलेला आहे. तर आता आपण बोलूया आर्य लोकांच्या मूळस्थानाबद्दल. तर हा प्रश्न अजूनही विद्वानांमध्ये वादाचा आहे की आर्य भारतात बाहेरून आले होते का की ते इथलेच मूळचे रहिवासी होते. काही इतिहासकार मानतात की वैदिक लोकांची संस्कृती ही हडप्पा संस्कृतीच्या शेवटच्या टप्प्याशी म्हणजेच उत्तर हडप्पा काळाशी खूपच जवळीक साधते, म्हणजेच दोन्ही संस्कृती एकमेकांशी जोडलेल्या असाव्यात. आता मोठा प्रश्न असा आहे की नेमके उत्तर मिळेल तरी कसे? तसं संशोधक म्हणतात, तर जर हडप्पा संस्कृतीतील लिपीचा उलगडा झाला तर आर्यांचा खरा उगम समजून घेणं सोपं होईल. त्यामुळे या रहस्याकडे अजूनही संशोधक आणि इतिहासकार आशेने पाहत आहेत. वैदिक संस्कृतीचा विस्तार पाहिला तर तो मुख्यतः सप्तसिंधूंच्या प्रदेशात दिसतो. सप्तसिंधू म्हणजेच सात नद्यांचा प्रदेश. यामध्ये सिंधू, सरस्वती ज्याला आज आपण घग्गर हाकरा म्हणतो, आणि पंजाबमधील पाच मोठ्या नद्या म्हणजेच शतद्रू, विपाशा, असिक्नी, परुष्णी आणि विस वितस्ता यांचा समावेश याच्यात होतो. आणि या नद्यांच्या खोऱ्यांनी केवळ शेतीला आणि शेती आणि संस्कृतीला पोषक जमीन दिली नाही तर त्या काळच्या समाज जीवनालाही आकार दिला. म्हणूनच वैदिक लोकांनी या भूमींना देवनिर्मित देश असं विशेष महत्त्व दिलं. त्यानंतर यांच्यासाठी फक्त हा प्रदेश नव्हता तर जीवन आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू देखील होता. ऋग्वेदामध्ये एका घटनेचा उल्लेख आढळतो आणि तो म्हणजे दशरत्न युद्ध. हे युद्ध परुष्णी नदीच्या काठावर घडले होते. ही आजची रावी नदी आहे. या युद्धात केवळ वैदिक लोकच नव्हते तर त्यांच्यासोबत दास, दस्यू आणि पणी असे अनेक साईक जनसमूहही सहभागी झाले होते. त्यामुळे हे केवळ एक साधं युद्ध नव्हतं तर विविध जमातींमध्ये सत्ता, अस्तित्व आणि वर्चस्व टिकून ठेवण्यासाठी झालेला एक संघर्ष होता. दशरत्न युद्धातून आपल्याला त्या काळातील राजकीय अस्थिरता, जमातींमधील स्पर्धा आणि वैदिक समाज असा आपला विस्तार घडवत होता याचं जिवंत झलक दिसते.
वैदिक समाजात वर्णव्यवस्थेची संकल्पना अगदी महत्त्वाची होती. सुरुवातीला ही व्यवस्था व्यवसायावर आधारित होती, म्हणजेच विद्या आणि अध्यापन करणारे हे ब्राह्मण, संरक्षण करणारे क्षत्रिय, व्यापार करणारे वैश्य आणि श्रम करणारे शूद्र. पण हळूहळू उत्तर वैदिक काळात ही व्यवस्था अधिक कठोरपणे जोपासली जाऊ लागली आणि व्यवसायाऐवजी जन्मावर ही वर्णव्यवस्था ठरू लागली. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलात याचा पहिल्यांदा उल्लेख सापडतो. याचबरोबर समाजाला मार्गदर्शन करणारी आश्रमव्यवस्था देखील होती. मानवी आयुष्याचे चार टप्पे मानले गेले: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. ब्रह्मचर्य म्हणजे शिक्षणाचा टप्पा, गृहस्थाश्रम म्हणजे कुटुंब आणि समाजातील जबाबदाऱ्या पार पाडण्याचा काळ, त्यानंतर वानप्रस्थ म्हणजे सांसारिक मोह कमी करून साधेपणाकडे वाटचाल आणि शेवटचा संन्यासाश्रम म्हणजे पूर्णपणे आध्यात्मिक साधना आणि आध्यात्म आत्मज्ञानाकडे वळणं. ही दोन्ही व्यवस्था वर्ण आणि आश्रम समाजात शिस्त, जबाबदारी आणि आध्यात्मिक संतुलन राखण्यासाठी निर्माण झाल्या होत्या. वैदिक काळातील लोकांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती. त्या काळी नांगरट करणारे शेतकरी समाजाचा आधारस्तंभ मानले जात. प्रमुख पीक होतं सातू, ज्याला आपण आजही काही भागात पाहतो. त्याचबरोबर गहू आणि बार्लीचीही शेती केली जायची. पाण्यासाठी साधं पण हुशार तंत्र वापरलं जायचं. विहिरीतून रहाट गाड्याने पाणी काढलं जाई आणि या नांगरलेल्या शमिनी जमिनीला सुपीक मानलं जायचं. इतकंच नाही तर इंद्रालाही उर्वरापती म्हणजेच सुपीक जमिनीचा अधिपती म्हणून संबोधलं जायचं. यावरून दिसतं की शेती आणि निसर्ग हे लोकांच्या जीवनाचा केंद्रबिंदू होतं. वैदिक काळात शेतीसोबतच पशुपालनालाही तितकंच महत्त्व होतं. गाई, गुरं, म्हशी आणि घोडे हे त्या काळाचं प्रमुख संपत्ती मानले जायचे. त्यानंतर इतकंच नव्हे तर गायींचं संरक्षण करणारा देव म्हणजे पूषणाचीच पूजा केली जायची. यावरून आपल्याला त्या समाजात पशुधनाचं किती महत्त्व होतं हे दिसून येतं. आता बघूया व्यापाराकडे. तर त्या काळीच वस्तूंची थेट देवाणघेवाण केली जायची, म्हणजेच विनिमय पद्धती प्रचलित होती. पण काही प्रसंगी सोन्याच्या निष्क नावाच्या अलंकाराचाही उपयोग चलनासारखा केला जात असे. त्यानंतर वाहतुकीसाठी देखील नद्यांना फार महत्त्व होतं. नद्यांमधून होणाऱ्या प्रवासाला नाव्य असं म्हटलं जायचं. म्हणजेच वैदिक काळातला व्यापार हा साधा पण परिणामकारक होता. वस्तूंची देवाणघेवाण, सोन्याचं मर्यादित चलन आणि नद्यांवरील आधारित जी वाहतूक होती यांचं वैशिष्ट्य त्या काळी होतं. उत्तर वैदिक काळात जनसमूह सतत हालचाल करत होते. त्यांनी दोन मोठे मार्ग निवडले. उत्तरापथ जो मध्य आशियातून गंगा यमुना दुआबपर्यंत पोहोचत होता आणि दक्षिणापथ जो गंगा यमुना दुआबपासून थेट दख्खनपर्यंतच्या पठारापर्यंत पोहोचत होता. हे स्थलांतर केवळ भौगोलिक प्रवास नव्हते तर संस्कृतीचा विस्तार देखील होते आणि लोक जिथे गेले तिथे त्यांनी नवीन वसाहत निर्माण केली, शेती आणि पशुपालनही सुरू केले. याच काळात एक प्रसिद्ध कथा सांगितली जाते, विदेक माधव ची ही जी कथा आहे या कथेनुसार वैदिक लोक प पश्चिमेकडून हळूहळू पूर्वेकडील प्रदेशात पोहोचले आणि तिथे त्यांनी आपली वसाहत पक्की केली असा होतो. त्यानंतर म्हणजेच या स्थलांतरामुळे उत्तर वैदिक संस्कृती केवळ गंगा यमुना दुआबापुरती मर्यादित राहिली नाही तर भारताच्या नव्या भागात रुजली आणि वाढू लागली.
उत्तर वैदिक काळात समाज अधिक स्थिर आणि संघटित झाला. आधीच्या लहान वसाहती आता मोठ्या संकुलामध्ये रूपांतरित झाल्या आणि त्यांनाच जनपदे म्हटलं गेलं. या जनपदांमध्ये समाजाचा ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींना निर्णय घेण्याचा अधिकार होता. म्हणजे सत्ता एका व्यक्तीकडे न राहता सामूहिक स्वरूपात चालायची, जी काही अशी गणराज्यांसारखी होती. आणि कालांतराने ही जनपदे अधिक मोठी, प्रभावशाली आणि विस्तृत झाली. त्यातूनच पुढे महाजनपदे निर्माण झाली आणि ज्यांनी भारतीय इतिहासात पुढील राजकीय घडामोडींना दिशा दिली. हे आपण पुढील पाठात बघूयातच. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.